खऱ्या अर्थाने जातीयवाद फक्त आता राजकीय राहिला आहे वास्तविक पाथा आता भारतामध्ये किंवा ग्रामीण भागामध्ये व शहरामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा जातीवाद पाळला जात नाही परंतु राजकीय दृष्ट्या खऱ्या अर्थाने जातीयवाद पाळला जातो व जातीयवादाला खतपाणी घातलं जातं याचं साधं जिवंत उदाहरण आत्ता आपल्याला मराठा आंदोलनामध्ये दिसून आलं वास्तविक पाहता सर्व समाज एक असताना वेगवेगळ्या समाजातील नेत्यांनीच समाजात तेढ कसे निर्माण होईल असे अनेक वेळा वक्तव्य केली व समाजामध्ये तेढ निर्माण करायचा करण्याचा प्रयत्न केला परंतु समाजाने अशा नेत्यांना भीक घातली नाही व समाज राहिला आणि आज सत्याच्या शोधामध्ये खऱ्या अर्थाने समाज आहे कोणत्याही नेत्याने किंवा पक्षाने जास्त हुरळून जाऊ नये समाज आता शहाणा झालेला आहे समाज आता या नेत्यांच्या भूलथापांना निश्चित बळी पडणार नाही यासाठी नुकतीच एक व्हायरल झालेली क्लिप धन्यवाद होय गणेश ते की इथून सगळ्या नाव्यांनी ना, ना की मराठ्यांची अजिबात दाढी कटिंग करायची नाही स्वतःची स्वतः बादरा त्यांना म्हणावं असं छगन भुजबळ तुमचं काही मत आहे नेमकं म्हणजे ते बोलणं योग्य नाही मग तुम्ही करणार म्हणायचं बर बर ठीक आहे म्हणजे तुम्ही समर्थन नाही म्हणायचं छगन भुजबळला समर्थन नाही ठीक आहे ठीक